स्मार्ट गृहिणींसाठी स्मार्ट किचन टिप्स. Tip number 1, भेंडीची भाजी बऱ्याचदा चिकट होते किंवा तिच्यामध्ये चिकट तारा दिसतात. भेंडीचा असा चिकटपणा घालविण्यासाठी त्यात थोडं लिंबू पिळा. भाजी मोकळी तर होईलच, शिवाय तिची चवही आणखी छान लागेल. टिप नंबर 2, कुकरमध्ये डाळ घातल्यानंतर शिट्टी झाली की काही वेळा प्रेशरमुळे आतील हळदीचे पाणी फसफसून बाहेर पडते. त्यामुळे आपला कुकर तर खराब होतो, बरोबर हे पाणी सगळीकडे उडाल्यामुळे किचन देखील खराब होते. असे होऊ नये म्हणून कुकरचे झाकण लावणे आधी कुकरच्या काळ्या रबरी रिंगवर थोडेसे तेल लावावे. टिप नंबर 3, टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्या. अशाने टोमॅटोची सालं पटकन निघते आणि त्या टोमॅटोचा वापर सूप भाजीसाठी, ग्रेव्ही ज्यूससाठी करता येतो. टिप नंबर 4, कांदा कापताना 2 भागात कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा. अशाने कांदा कापताना डोळ्यातून पाणी येणार नाही. टिप नंबर 5, पुरी किंवा भजे तळताना तेलात मीठ घातल्यास भज्यामध्ये कमी तेल शोषले जाते. नक्कीच ट्राय करा. टिप नंबर 6, ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी करताना जर भाकरी मोडत असेल तर पिठामध्ये कोमट पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्या आणि नंतर भाकरी थापून घ्या. बिलकुल भाकरी तुटणार नाही किंवा मोडणार नाही. टिप नंबर 7, किसनीवर गूळ किसताना किसनीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा. अशाने अजिबात चिकटत नाही. टिप नंबर 8, दही चांगले लावण्यासाठी किंवा दही घट्टसर बनवण्यासाठी दूध कोमट करावे व त्या कोमट दुधात 1 किंवा 2 चमचे दही घालून एका भांड्यातून दुसऱ्या भांड्यात दुधाला परत चांगले मिक्स करावे. अशाने दही चांगले लागते व घट्टसर तयार होते. टिप नंबर 9, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यामध्ये थोडे थंड पाणी घालावे, म्हणजे दूध पातेल्याला लागणार नाही किंवा करपणार नाही. टिप नंबर 10, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडा रवा आणि थोडेसे बेसन मिसळून पीठ घट्ट मळा, म्हणजे पुऱ्या खुसखुशीत होतात. टिप नंबर 11, मसाल्याच्या भाजीची करी कट करण्याकरता तुम्ही तिळाच्या पेस्टचा वापर करू शकता. टिप नंबर 12, हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईत शिजवा, त्यामुळे लोहाचे प्रमाण वाढते. टिप नंबर 13, सॅलड करण्याच्या आधी भाज्या बर्फाच्या पाण्यात, थंड पाण्यात टाकाव्यात, म्हणजे सॅलड फ्रेश राहते. टिप नंबर 14, गॅसचा बर्नर घाण होऊन काळा पडला असेल तर ते एका वाटीत ठेवा. ते बुडेल एवढं पाणी वाटीत टाका. त्यात साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून इनो टाका. त्यामध्ये एक लिंबू पिळून टाका. अर्धा पाऊण तासानंतर खालील बर्नर बाहेर काढा.
आणि घासणीने थोडे घासून घ्या. बर्नर एकदम चकचकीत होईल. टिप नंबर 15, कॉफीला ओल्यापासून वाचवायचे असेल तर तांदळाचे काही दाणे नॅपकिनमध्ये गुंडाळून डब्यात टाका. त्यामुळे कॉफीमध्ये ओलावा निर्माण होणार नाही. तसेच कॉफीमध्ये स्टीलचा चमचा कधीही टाकू नका आणि कॉफी जेव्हा हवी असेल तेव्हा चमच्याच्या मदतीने काढा. टिप नंबर 16, रवा आणि दलिया लवकर खराब होतात किंवा त्यामध्ये अळ्या होतात, तर त्या अळ्या होऊ नये म्हणून दोन्ही गोष्टी थोड्या भाजून ठेवाव्यात. त्यामुळे ते जास्त काळ टिकण्यास मदत होते. तसेच त्यामध्ये कीड देखील होणार नाही. टिप नंबर 17, पुरणपोळीसाठीची हरभरा डाळ लवकर शिजवण्यासाठी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून 1 तास थंड पाण्यात भिजत ठेवणे. नंतर उकळत्या पाण्यात हळद आणि तेल टाकून ते डाळ शिजवून घेणे. त्यामुळे लवकर शिजण्यास मदत होते. टिप नंबर 18, धुतलेली भांडी ओलसर फडक्याने पुसण्याऐवजी ती पालथी घालून हवेने वाळवून देणे अधिक योग्य आणि आरोग्यदायी असतं. टिप नंबर 19, लाटणे फ्रीजमध्ये गार करून पोळ्या लाटण्याने पीठ लाटण्यावर चिटकत नाही. टिप नंबर 20, काजू व इतर ड्रायफ्रूटमध्ये कीड लागू नये म्हणून डब्यात 2-3 लवंगा टाकून ठेवा. टिप नंबर 21, कारल्याची भाजी करताना कारल्याची भाजीचा कडूपणा घालवण्यासाठी चिरलेल्या कारल्याच्या चकत्यावर काही वेळापर्यंत ताकात किंवा मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवाव्यात. टिप नंबर 22, घरात किंवा स्वयंपाकघरात फार झुरळे झाले असतील तर वाटीभर गव्हाच्या पिठात 2 चमचे बोरिक पावडर मिक्स करून कणिक बनवा. या कणकेचे छोटे छोटे गोळे करून जिकडे जास्त झुरळे झाले आहेत म्हणजे टॉयलेट, किचन ट्रॉली इकडे हे गोळे टाकून ठेवा, झुरळे गायब होतील. टिप नंबर 23, घरातील कोणताही पंखा, एक्झॉस्ट फॅनसुद्धा स्वच्छ ठेवायचा असेल तर रॉकेलमध्ये कपड्याचे चिंधे बुडवून त्याने फॅन घासून पुसा, अगदी नव्यासारखा फॅन दिसू लागेल. टिप नंबर 24, कपड्यावरील तेलाचे डाग घालविण्यासाठी त्या डागावर थोडं पेट्रोल चोळा आणि नंतर ते कपडे धुवा. टिप नंबर 25, डोसा बनवताना डोस्याचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून त्यावर चांगला फिरवावा. टिप नंबर 26, लाल मिरची दळायला देण्यापूर्वी तिला मोहरीच्या तेलाचा हात लावावा. वर्षभर लाल रंग राहतो. तसेच वर्षभराचे पण तिखट, मसाला, हळद यांना कीड लागू नये म्हणून हिंग टाकून ठेवावा. टिप नंबर 27, मुगाची खिचडी करताना मुगाची डाळ वापरण्याऐवजी मोड आलेले मूग वापरा, त्यामुळे खिचडी अधिक स्वादिष्ट आणि पौष्टिक होईल. टिप नंबर 28, जेव्हा भजी तळायचे आहेत अगदी त्याचवेळी बॅटरमध्ये मीठ घालावे, त्यामुळे भजी कुरकुरीत क्रिस्पी बनतात. टिप नंबर 29, लसूण कधीच फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण त्याचा वास लगेच फ्रीजमध्ये ठेवलेल्या इतर पदार्थांना लागतो, जसे की दही आणि दुधाला लगेच वास लागतो.
टिप नंबर 30, चटणीला छान हिरवा रंग यावा यासाठी हिरवी मिरची, कोथिंबीरसोबत थोडी पालकची पानेही घालावी. चटणी छान हिरवीगार दिसते. टिप नंबर 31, पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात बनवताना कुकरमध्ये तांदळाच्या दीडपट पाणी घालून फक्त 2 शिट्ट्या करावेत. टिप नंबर 32, इडल्या छान फुगून येण्यासाठी इडल्याचं पीठ तयार करताना तांदूळसोबत एक वाटी शिजवलेला भातसुद्धा घालावा, म्हणजे इडल्या पाहिजे तशा फुलून येतात. टिप नंबर 33, कचऱ्याचा डबा वेळोवेळी स्वच्छ करावा व डब्यात प्लास्टिक बॅग ठेवावे, म्हणजे कचऱ्याचा डबा खराब होणार नाही व त्यामुळे घरात झुरळे मुंग्या होणार नाही. टिप नंबर 34, दमट हवामान असल्याने घरात कुबट वास येत असेल तर घरातील कोपऱ्यामध्ये बेकिंग सोडा टाका, वास निघून जाईल. टिप नंबर 35, बेसन पीठ शिजवताना नेहमी गरम पाण्याचा वापर करावा, यामुळे पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. टिप नंबर 36, छोले भिजवताना त्यासोबत थोडी चणा डाळ भिजत घाला, म्हणजे छोलेची भाजी चविष्ट आणि घट्टही होते. टिप नंबर 37, कोणतीही भाजी अधिक चवदार व्हावी यासाठी भाजीला फोडणीत बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, भाजी चवदार होते. टिप नंबर 38, पालकची भाजी चवीला उग्र असते, तो उग्रपणा कमी करण्यासाठी भाजी बनवताना त्यात काही पुदिन्याची पाने टाकावीत, त्यामुळे भाजीचा उग्र वास जाईल तसेच भाजी अधिक स्वादिष्ट होईल. टिप नंबर 39, फर्निचर हलवताना जुन्या कपड्याचे छोटे तुकडे करून फर्निचरच्या पायाखाली ठेवावेत, त्यामुळे फर्निचर सहजपणे हलवता येतील व लादीला ओरखडे किंवा तडे जाणार नाहीत. टिप नंबर 40, घरात रंगकाम केल्यावर त्या रंगाचा वास येणे असह्य होते. अशावेळी रूममध्ये एक बशीमध्ये थोडे मीठ ठेवल्यास रंगाचा वास कमी होतो. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.